पुढे वाटचाल दिली जाईल. वारंवार आपल्याला पुकार दिले जात आहेत. आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित आहे, विनाविलंब चला. ग्राउंड नंबर एक वर चालू असलेला सामना श्रीराम बलवली रणझुंजार कणे. तर ग्राउंड नंबर तीन वर सामना चालू होतोय. नवतरुण कारावी जय हनुमान चरी, जय हनुमान चरी संघ विनाविलंब झाला. मित्रांनो, पुकार देण्याचाच टाइम जातोय, त्यामुळे धावतो समालोचन आम्हाला सुद्धा करायला मिळत नाहीये. नवतरुण कारावी विरुद्ध झुंज देतोय जय हनुमान चरी. तर ग्राउंड नंबर चार वर सामनाधिकारी चला. ग्राउंड नंबर चार वर सामनाधिकारी. दोन्ही संघ उपस्थित आहेत, नाणेफेक करून घ्या. ग्राउंड नंबर चार तीन साठी पहिला पुकार गावदेवी इंद्रनगर जय हनुमान धेरंड. ग्राउंड नंबर तीन वर पहिला पुकार. तर ग्राउंड नंबर चार साठी पहिला पुकार शिवशंभो पाटणेश्वर नवकिरण भेंडखळ. ग्राउंड नंबर चार साठी पहिला पुकार. जो सामना झाला काल भैरव उर्दवणे विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपाडा, यामध्ये काल भैरव उर्दवणे संघ तीन गुणांनी विजय झालेला आहे. विजय संघाचं अभिनंदन, पराजित संघाचं कौतुक. सन्माननीय रुपेश ठोंबरे, शिवसेना पनवेल तालुका प्रमुख, अर्थातच बिनधास्त यांना मी विनंती करतोय आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे.
गावातला जेव्हा संघ खेळत असतो ना आणि रसिक वर्ग जर एवढा मोठ्या संख्येने उपस्थित असेल तर खेळाडूंचं भाग्य आहे. आज एक कुठेच ऍडव्हान्स टॅकल सुद्धा लावणार हो रणझुंजार कणे कडवी झुंजा देणार. तर रसिकांचा चांगला प्रतिसाद या स्पर्धेला पाहायला मिळतोय. तर ज्या ज्या संघांना आता पुकार दिला त्यांनी जयत आहेत राहायचं आहे. ग्राउंड नंबर एक वर दुसरा पुकार जय हनुमान उचेळे श्री गणेश दिवला. ग्राउंड नंबर दोन वर दुसरा पुकार जय हनुमान बोरी पांडवादेवी रायवाडी. ग्राउंड नंबर तीन वर गावदेवी इंद्रनगर जय हनुमान धेरण. तर ग्राउंड नंबर चार वर शिवशंभो पाटणेश्वर नवकिरण भेंडखळ. मैदानाचं आखणी करून घ्या. ग्राउंड नंबर चार वर आयोजक सामना चालू करून घ्या सामनाधिकारी. तर भीती ना तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. तर महाराष्ट्राच्या मातीत खेळला जाणारा हा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ, खेळ कबड्डी. तर सात गड्यांना झुंज द्यायला मैदानी झुंजतो एक गडी, विजयी क्षण तो खेचून नेतो, नाद गुंजतो कबड्डी कबड्डी कबड्डी. तर कोण होणार या मुख्यमंत्री चषकाचा भाग्यविधाता बाहुबली? कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी हा भव्य दिव्य चषक जाणार? रोख रक्कम एक लाख रुपये अशी ही भव्य दिव्य स्पर्धा शिव शिव शिवसेना युवासेना पेण आयोजित ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस. तर काय घडणार, काय बिघडणार? या स्पर्धेचा भाग्यविधाता विजयश्री कोणाच्या गळ्यात माला घालणार? तर ही वाट जरी वळणाची बल येऊ दे हिमतीला, झुंजार होऊनी ललकार आसमानाला. लावून कपाली माती घे झेप क्षितिजा पाठी, हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. आता मात्र मनामनामध्ये वाती पेटतायत, कारण अंधाराला भीत नाही, आभाळाची जात आहे, मोडेन पण वाकणार नाही, ही रायगडवाल्यांची जात आहे.
तर या रायगडच्या कुशीत आणि या कणे गावाच्या मिशीत ही भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा. मी धन्यवाद देईन शिवसेना युवासेना पेण आयोजित ही स्पर्धेला, कारण हे आयोजन करणं भरपूर मोठा पॉझिटिव्ह सकारात्मक दृष्टिकोन असणं महत्वाचं आहे. भरपूर मोठं आर्थिक पाठबळ महत्वाचं आहे. तर कबड्डी म्हणजे काय मित्रांनो, पंचांचा निर्णयाचा सन्मान करणं म्हणजे कबड्डी, सिनियर खेळाडूंचा आदर करणे म्हणजे कबड्डी, ज्युनियर खेळाडूंना प्रोत्साहन देणं म्हणजे कबड्डी. आज तुम्ही हिरो आहात म्हणजे कबड्डी, उद्या तुम्ही विलन व्हाल म्हणजे कबड्डी. कबड्डी, कबड्डी आणि कबड्डी. चला ग्राउंड नंबर तीन सामनाधिकारी सामना चालू करून घ्या. नव तरुण कारावी हे नाव घेताच एक इतिहास डोळ्यासमोर येतोय. खरोखर एक कडवी झुंज, जिकरीची झुंज आपणास पाहायला मिळेल. तर कोण होणार या स्पर्धेचा? कसा भीर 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 कसा धावतोय बकासुर. Six one six three double zero एक लाजवाब स्पर्धा आपल्याला पाहायला मिळेल. निरीक्ष सॉरी मी पंचप्रमुख विनंती करतोय केजी सर ग्राउंड नंबर तीन वर चला. सन्मान होतोय सन्माननीय आदरणीय आमदार साहेबांच्या शुभ हस्ते. सुधागड तालुक्याचे आन बान शान देसाई साहेब सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत. खरोखर एक दिग्गज व्यक्तिमत्व या स्पर्धेला आज उपस्थित आहेत आणि खरोखर वेलात वेल काढूनही सर्व मान्यवर आज या स्पर्धेला उपस्थित आहेत. एकीकडे आवाज दिला जातोय की अंधार पडत चालला तर दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. आज घराघरामध्ये जिजाऊ आहे, मग महाराज का घडत नाही हो? कारण आजची जिजाऊ ही टीव्ही समोर बसली ना की आपल्या आवडीचे कार्यक्रम बघत बसते. शहाजी राजे कंपनीतून घरी येत आहेत, स्वतःच्या हाताने जेवण घेत आहेत, तरी आमच्या जिजाईला पश्चाताप नाही. आज महाराज घरात जन्माला येतात त्या शेजाराच्या, कारण हल्ली काल भरपूर बदललाय. अगोदर रस्ते साधे होते त्यामुळे माणसे सुद्धा साधी होती, आता रस्ते डांबरी झाले त्यामुळे माणसं सुद्धा डांबरट झालेली आहे. आज आपलं आपल्याला बरं वाटत नाही तर समोरच्याचं आपल्याला काय बरं वाटते. आपला मुलगा दहावीत नापास झाला त्याचा आम्हाला त्रास नाही, पण शेजारच्याचा कसा पास झाला याची जास्त आम्हाला चिंता आहे.
खरोखर, परंतु आज खेळाडूंचं चांगलं झालं म्हणून तुमचा मान सन्मान करण्याची संधी आमच्या मान्यवरांना मिळाली. खरोखर हा आनंद आहे. आणि खरोखर सर्व संघानं आज रक्ताचं पाणी करावं लागेल या स्पर्धेचा अंतिम विजेता होण्यासाठी, कारण जिल्ह्यातील नामवंत संघ या स्पर्धेत सहभागी झालेले आहेत. चौसष्ट संघ आणि त्यातून विजयी श्री गळ्यात घालायचे असेल तर खरोखर मेहनत करावी लागेल. तर चढाई ग्राउंड नंबर चार वर नवतरुण तलाघरच्या हा एक उगवता सितारा चढाई करतोय श्री गणेश शिर्कीच्या प्रांगणात. तर चढाईसाठी निघालाय मंथन. हाच तो खेळाडू ज्यांनी रायगड जिल्ह्याचं आता ठाणे येथे झालेल्या अजिंक्य स्पर्धेत कुमारगडाचं प्रतिनिधित्व केलं आणि कर्णधार पदाची धुरा ज्यांनी सांभाळली असा मंथन ग्राउंड नंबर चार वर पाहायला मिळतोय. तर जय भवानी वाशी, एक नवयुवकांचा, नवीन रक्ताचा आणि नवीन दमाचा असा हा संघ झुंज देतोय धावी रोहा या संघासोबत. तीन विरुद्ध एक सावध पवित्रा, जबरदस्त खेळ आपल्याला पाहायला मिळेल वाशी संघाकडून. चढाईसाठी निघालेला हा नवयुवक चढाई करतोय धावी रोहाच्या प्रांगणात. काय होईल क्षेत्ररक्षण, प्रयत्न छान असणार वाशी संघाकडून. चारास एक धावी रोहा हा सुद्धा एक नवयुवकांचा संघ आहे. मात्र सकारात्मक दृष्टिकोन कोणाचा महत्वाचा आहे. उभा ठाकलाय जय भवानी वाशी संघाचा हा कोपरा रक्षक आणि जबरदस्त क्षेत्ररक्षक. तर ग्राउंड नंबर चार वर रायगड जिल्ह्याचं प्रौढगडाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं असा सिद्धार्थ ग्राउंड नंबर चार वर पाहायला मिळतोय. नवतरुण तलाघर म्हटलं तर रोहा तालुक्यातील हा सुद्धा एक खतरनाक खेळाडूंचा भरणा आहे.
मी निश्चित म्हणेन ग्राउंड नंबर तीन वर जो सामना चालू होतोय रसिकांचं भाग्य असणार आहे, कारण नवतरुण कारावी विरुद्ध जय हनुमान चरी हा सामना चुरशीचा झाल्याशिवाय राहणार नाही. शेवटच्या मिनिटापर्यंत सामना चुरस घेणार. ग्राउंड नंबर एक वर चालू असलेला सामना रणझुंजार कणे झुंज देतो श्रीराम बलवली. सिद्धार्थ पाटीलच्या धारदार चढाया पाहायला मिळतील ग्राउंड नंबर चार वर. ग्राउंड नंबर एक वर पुढील जो सामना होईल हा हृदयाचे ठोके वाढवणारा सामना असणार. गणेश दिवला जय हनुमान उचेडे हा सामना दिशादर्शक होईल. ज्याला हृदय विकाराचा आजार असेल त्याने हा सामना पाहू नका, झटका येण्याची शक्यता आहे मित्रांनो, कारण काय सामना होईल. तर ग्राउंड नंबर तीन वर चालू असलेला सामना नवतरुण कारावी झुंज देतोय जय हनुमान चरी. खरोखर सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतोय, मनस्वी आभार. सन्माननीय आमदार अलिबाग मुरुड विधानसभा सन्माननीय महेंद्र शेठ दलबी साहेब, तसेच सन्माननीय व्यक्तिमत्व प्रकाश देसाई साहेब रायगड जिल्हा संपर्क प्रमुख आदी मान्यवर या स्पर्धेला उपस्थित राहून या स्पर्धेची शोभा वाढवलेली आहे.
रसिकांनी खरोखर विनंती करते बसून घ्या, कारण सामने चुरशीचे होतीलच. खरोखर मान्यवरांना मनस्वी आभार देईन. नक्कीच आपण वेळात वेळ काढून या स्पर्धेला उपस्थित राहिलात आणि ही भव्य दिव्य स्पर्धा चार चांद लागलेले आहेत आपण आल्याने. सन्माननीय तुषारजी मानकवले साहेब, पेण तालुका प्रमुख, आपण जी स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेला आमचे मान्यवर सन्माननीय प्रकाशजी देसाई साहेब, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख, आमदार अलिबाग मुराड मुरुड विधानसभा सन्माननीय धन्यवाद सन्माननीय दमदार आमदार महेंद्र शेठ दलवी साहेब, तसेच बीबी काका साहेब, आमदार महेंद्र शेठ दलवी साहेब, तसेच मी विनंती करतोय रसिक मायबाप प्रेक्षकांना, समोर जे रसिक वर्ग उभे आहेत, आपल्या मागे सुद्धा मान्यवर उभे बसलेले आहेत, त्यांना सुद्धा सामना पाहायचा आहे. आपण बसलात तरी चालेल, विनंती करतोय. चढाईसाठी विनीत मोकल, एक जबरदस्त शरीरयष्टीचा चढाईपट्टू आणि त्याला प्रतिउत्तर देणार Raj Patil. One double zero one Mathur म्हणून ज्याला ओळखला जातो, ज्याच्या पायात धुमचक्री वादळ. ग्राउंड नंबर तीन वर स्वतः दमदार आमदार तो सामना पाहतायत. काही सामना असेल तो ग्राउंड नंबर तीन वरचा. समोरचे मधले रसिक वर्ग बसा मित्रांनो, रसिक मायबाप विनंती आहे तुम्हाला, प्रत्येक चढाईला लढाई होईल ग्राउंड नंबर तीन वर. याच देही याच डोला, चढाईसाठी मंथन हा सुद्धा श्री गणेश सिरकी संघाचा उगवता सितारा म्हणावा लागेल. तर ग्राउंड नंबर दोन वर धावी रोहा सनी आपल्याला पाहायला मिळेल. हाच तो सनी, एका जबरदस्त चढाईपट्टू, रायगड जिल्ह्याचा कुमारगडाचा प्रतिनिधित्व.
चढाईसाठी बिपिन थले, रायगड जिल्ह्याचा एक रांगडा खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू म्हणून ज्याला वर्णी लागले आहे. राष्ट्रीय स्पर्धेत खरोखर एक जबरदस्त कामगिरी करणारा असा हा खेळाडू माघार घेतोय. त्याला प्रत्युत्तर देणार राज पाटील. रायगडचा मथुर वन डबल झिरो, पायात धुमचक्री वादल असा राज पाटीलच्या चढाया. भाग्य असणार ग्राउंड नंबर तीनचं रसिकांचं, कारण सामना काय होणार. ज्याची पडते मांडीवर थाप तोच आहे कबड्डीत बाप असं म्हणावं लागेल. परंतु सामना काय होईल? एकेकाली ज्यांनी सतरा फायनल रायगड जिल्ह्यात मारले असा नवतरुण कारावी तोच इतिहास मैदानात पाहायला मिळेल. रसिकांचा उदंड प्रतिसाद. संघाची धुरा सांभाळताना विपुल मोकल, महाराष्ट्र पोलीस राष्ट्रीय खेळाडू पाहायला मिळेल. काय झुंज असेल, काय कडवी झुंज असेल. विपुल मोकल म्हटलं तर बघा मित्रांनो, उभा ठाकलाय आणि रोखला गेलाय वारू. जय हनुमान तरी एका भेदक खेळ पाहायला मिळेल. रसिक माईबापांची विनंती आहे, मधले रसिक असलं तर बरं होईल. वारंवार तुम्हाला पुकारा करतोय कारण अनेक रसिक वर्ग तुम्हाला सूचना करतायत. सर्वांना तो सामना पाहायचा आहे ग्राउंड नंबर तीन वर. चढाईसाठी पुन्हा एकदा बिपिन थले. काय होईल सामना? चरी संघाचा घरचा साज, अर्थातच ज्युनियर बिपिन थले म्हणावा लागेल असा हा खेळाडू. सेम रेड, परंतु सामना चढाईसाठी राहुल मोखल ग्राउंड नंबर तीन वर. नाही नाही नाही, हे वादळ थांबणार नाही. चढाईसाठी विनीत मोकल, सिद्धार्थ देसाई सारखा शरीरयष्टी लाभलेला आणि उंच पुरा खेळाडू विनीत मोकल सुद्धा अनेक मैदान गाजवलेला असा हा खेळाडू आज नवतरुण करावीच्या कारावीच्या प्रांगणात चढाईसाठी परंतु माघार निश्चित मैदानावर. एक जबरदस्त व्यक्तिमत्व त्यांचं शुभागमन या स्पर्धेला होतो. अर्थातच शिवसेना पेण पनवेल तालुका प्रमुख रुपेशजी ठोंबरे साहेब यांचा सन्मान निश्चितच होणार आहे. बिंदास या नावानं खरोखर अख्ख्या पनवेल तालुक्यात ज्यांचं ओळख आहे असे शिवसेना पनवेल तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे साहेबांचं शुभागमन झालेलं आहे. आणि स्वतः दमदार आमदार महेंद्र शेठ दलवी साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान केला जाईल, सत्कार केला जाईल. तर टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया रुपेशजी ठोंबरे, शिवसेना पनवेल तालुका प्रमुख बिनधास्त यांचा सन्मान होतोय. सन्माननीय आदरणीय आमदार साहेबांच्या शुभ हस्ते मायेची उभ असलेली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण भेट सन्मान चिन्ह त्यांच्या समवेत.